धनगर आरक्षणावर सखोल चौकशी आणि आदिवासी समाजाबद्दल वापरलेले अपशब्द यांचा निषेध म्हणून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आदिवासी संघटनेच्या वतीने लाक्षणिक निषेध आंदोलन करण्यात आले आहे. बोगस हटाव, आरक्षण बचाव, बच्चे बच्चे को सिखाना है, आदिवासी बचाना है, उठ आदिवासी जागा हो, संघर्षाचा जागा हो, जल जंगल जमीन आमच्या हक्काची नाही कुणाच्या बापाची, अशा आशयाचे पोस्टर दाखवत निषेध करण्यात आला व महायुती सरकार विरोधात घोषणा देण्यात आल्या. या लाक्षणिक निषेध आंदोलनात आदिवासी रावण फाउंडेशन, आदिवासी गलगुलान सेना, राघोजी क्रांती सेना, वारली बहुउद्देशीय सेवाभावी संस्था, बिरसा ब्रिगेड, आदिवासी बचाव अभियान नाशिक, कंसरा मित्र मंडळ नाशिक, जोहार नारी शक्ती ग्रुप नाशिक या संघटना सहभागी झाल्या होत्या. आंदोलनात प्रभाकर फसाळे, विकी मुंजे, सोनू गायकवाड, सुदाम भोळे, योगेश रिझल्ट, नवनाथ वुमन, दत्तू झणकर, आकाश दिवे, विशाल जाधव, अजय गांगुर्डे, खंडू सापटे, मुनाफ तडवी, गणेश आहेर, राहुल गावित, के के गांगुर्डे, गीतेश्वर खोटेरे, जयवंत गारे, वसंत राऊत, शारदाताई प्रतिके, ललिता खांडवी, संगीता कराटे, विठा अक्का पवार, अनिता बागुल, सुनीता गवळी, विठ्ठल पोटिंदे, तुकाराम गांगुर्डे, आदिवासी समाजातील नेते, महिला वर्ग व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. PrabandhBhumi Maharashtra news साठी ब्युरो टीम रिपोर्ट, महाराष्ट्र.